आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
दिनांक 28/1/2024 रोजी लोकहित बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आणि मैत्रेय फाउंडेशन संतोष अबगुल प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने खेड येथील डाॅ.बाबासाहेब आंबेडकर भवन येथे भव्य रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी नागरिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दाखवून रक्तदान केले.
नमस्कार. आज दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी लोकहित बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने मैत्रेय फाउंडेशन यांच्या सहकार्याने खेड येथील डाॅ.बाबासाहेब आंबेडकर भवन या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं रक्तदान शिबिराचे नियोजन केलं होतं आणि या कार्यक्रमाला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोकांनी रक्तदानाचं प्रतिसाद दिला आहे. तरी माझे सर्व कमिटीचे सर्व पदाधिकारी असतील, रोशन धोत्रे असतील, केवळ सोनवणे असतील, सलमान कानेकर असतील, सुयोग धोत्रे असतील, सचिन मोहिते, समीर शिर्के, सुजय धोत्रे, विक्रांत डोकरे, रजनीश बॅनर्जी आणि आमचे शिवमधील आमचे सहकारी आतिश मोहिते या सर्वांनी, रोशनजी धोत्रे आमचे उपाध्यक्ष रोशनजी धोत्रे या ठिकाणी सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं आहे. खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आहे. मी सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिले फोटो काढा.